आपल्या सांगोळा तालुक्यातील बारा गावातील शेतकऱ्यांना एक नवा क्षेत्र निर्माण या उपसा सिंचन योजनेचा शुभारंभ भूमिपूजन समारंभ या ठिकाणी संपन्न होता या निमित्तानं मला प्रथम तास आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच अभिनंदन केलं पाहिजे धन्यवाद दिले पाहिजे की केवळ महाराष्ट्र दुष्काळ मुक्त करण्याचा सिंचन योजना त्यांनी पाणी मंजूर करून दिलं म्हणून आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे मला या निमित्तानं आमचे जयाभाऊ निंबळकर साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे अतिशय मी म्हण वेड्यासारखं एक विशिष्ट ध्येयानं प्रेरित होऊन आमचा राज्य दुष्का राज्यातला शेतकरी या दुष्काळातून आता मुक्त झाला पाहिजे या उद्दक्त भावनेने त्यांनी काम सुरू केलं मला आठवतो मी दोन हजार चौदा पंधरा दरम्यान त्याच्या अगोदर नऊ साली मला वाटतं जयाभाऊ निवडून आले त्याच्या मी गावाला गेलो होतो आणि मी पाहिलं की त्या मानदेशामध्ये दहीवडीला असे छोटे जाळेब होते छोटेल पाणीच नव्हते मी जयबाबत विचारलं की कुसाळाच्या शेतीमध्ये ऊसकडी पिकणार आहे कारण ज्या एका जिल्ह्यामध्ये महाबळेश्वरला सात हजार मिलीमीटर पाऊस पडतो त्या जिल्ह्यामध्ये दहीवडीमध्ये दोनशे सेंटिमीटर पाऊस पडतो असं काही तंत्रज्ञान आपल्याला विकसित करता येईल का तो पाऊस खाली आणता येईल आपल्याला परंतु परिस्थितीच्या राहिले आणि प्रचंड संघर्ष ज्या भावनिकाने मी पाहिलेला आहे आज ज्या तालुक्यात प्यायला पाणी नव्हतं ज्या तालुक्यातले शेतकरी त्या ते तालुक्यातला तरुण रोजगारासाठी बाहेर जायचा आज त्यांच्या तालुक्यामध्ये आणि परिसरामध्ये आज चार कारखाने झाले साखर खडे हे ते परिवर्तन आहे मी पर मंत्रिमंडळात असताना मला वाटत आहे की जय भाऊने एका दुसरं काम सांगितलं असेल आणि म्हणून आज, आज तुमच्या या सांगोला तालुक्यामध्ये तोच ध्येय वेडा झालेला एक माणूस ज्याने आपल्याला राज्यामध्ये डोंगर दाखवले झाडी दाखवली त्या शहाजी बापू पाटलांच्या पर्यंतन आज सांगोळा सांगोला तालुका दुष्काळमुक्त होतोय याचा मला अतिशय मनास आनंद आहे आज आपल्या तालुक्यात आल्यानंतर महाराष्ट्र ता दुष्काळमुक्त करण्यासाठी ज्यांनी अविरत प्रयत्न केले ते स्वर्गीय गणपत देशमुख साहेबांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही त्यांच्या मी या निमित्तानं विनम्रपणे अभिवादन करतो ही महाराष्ट्रातली काही जाती मंडळी होती राज्यामध्ये शेतकरी आमचा राज्यातली शेती दुष्काळमुक्त झाली पाहिजे म्हणून प्रयत्न केले सातत्यानं शासनाकडे पाठपुरावा केला राज्य असे केंद्र सरकार त्यांच्याकडे पाठपुरावा केला आणि आज ते दिवस आज आपल्याला पाहायला मिळतात किती पिढ्या खपल्या माहित नाही आपल्या राज्यातले जाणते राजे त्यांनी आमच्या नगर जिल्ह्यात एकदा भाषण केलं होतं आम्ही कुकडे मान्याच्या ज्यावेळी नगरला आणायचं खाली दक्षिण भागेमध्ये त्यांचं असं म्हणणं होत की दुष्काळी भागाला पाणी देणं हे अजिबात व्यवहार नाही आहे आहे नाही पाणी देणं परवडणार असं म्हणणाऱ्या लोकांना महाराष्ट्राने किती वर्ष डोकं घेतलं का सोलापूर जिल्हा इतक्या वर्ष दुष्काळ दुष्काळाचं खायला खाली राहिला पण उजे धरण तुमच्या पायथ्याशी आले तरी तुमच्या तालुक्याला पाणी नाही शेवटी या निरेच पाणी जे उपलब्ध होतं ते तुमच्या रंजेशी निंबाळकरण भांडून ते, ते, ते मिळवलं त्याच्यामुळे बापू तुमच्या या सांगोडा तालुक्याला पाणी उपलब्ध करण्याचं काम झालं मुळ त्यांना दुष्काळ पाणी दुष्काळाच्या भागाला पाणी देणं व्यावहारिक नसल्याला वाटत होत त्यांनी राज्याने किती वर्ष नेतृत्व केलं हे मी सांगण्याची गरज नाही फक्त उतरा फुकून पाणी येत नाही प्रत्यक्ष काम करावं लागतं आणि हे काम आज आपल्या या राज्यामध्ये आपले लाडके मुख्यमंत्री करतायत जी भूमिका देशाची आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेली आहे नदी जोड प्रकल्पाच्या निमित्तानं आंदोलन त्यांनी उभं केलेलं आहे आणि या निमित्तानं आज महाराष्ट्रामध्ये विदर्भ असेल गोदावरी खोऱ्या असेल जवळजवळ आज दोन लाख कोटी रुपयाची कामं आपण हे महाराष्ट्र नदीजोर प्रकल्पातून दुष्काळमुक्त करण्याचा आपण संकल्प केलेला आहे आणि मी आपल्याला शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की पुढच्या पाच वर्षामध्ये आपण हे राज्य दुष्काळमुक्त करण्यासाठी फार मोठी भूमिका आपण या ठिकाणी करणार आहोत आपल्या सांगोला तालुक्यामध्ये या योजनेला फार वर्षापूर्वी मंजुरी मिळाली होती ज्यावेळी बावीस गावात वीस सहा हजार पाचशे पंचवीस हेक्टरला प्रस्तावित योजना होती मला वाटतं त्यावेळेचा खर्च काहीतरी त्र्याहत्तर कोटी रुपये होता आज तुमच्या या सगळ्या योजना पूर्ण होताना जो आज आता अंदाजपत्रक तयार करण्यात आलेला आहे आज जवळजवळ साडेआठशे कोटी रुपये खर्च येणार आहे योजना सुरू झाली त्यावेळी किती खर्च होता त्र्याहत्तर कोटी आता या साडेआठशे कोटीला थांबलं पाहिजे पण मी आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं आता की कोणत्या परिस्थितीमध्ये या बारा गावांचा समावेश करून ही जी तेरा हजार पाच तेरा हजार पंचावन्न हेक्टर क्षेत्र जे आहे दुसऱ्या टप्प्यामध्ये पाच हजार सातशे चौऱ्याण्णव हेक्टर आहे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये सहा हजार पाचशे सत्तावीस सत्तावीस हेक्टर आहे अशा या चारही टप्प्यातील योजना मी आपल्या खात्री देऊ इच्छितो पुढच्या तीन वर्षात आपण पूर्ण करून आपण त्या ठिकाणी टाकू आणि तीन वर्षामध्ये संपूर्ण या चारही टप्प्याचं पाणी आपल्या दुष्काळी तालुक्याच्या सगळ्या शेतकऱ्यांना मिळेल त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये कुठलाही संदेश ठेवण्याचं कारण नाही तर शाजी बापूचा पाठपुरावा सातत्यानं आहे त्याच्यामध्ये त्यांची असणारी जी भूमिका आहे आता जी प्रामाणिक भावने ते त्या ठिकाणी काम करत आलेले आहेत मग आता आमचे अधिकारी सांगत होते निरा देवधर उजवाड कालवा टेंबू म्हैसाळ सांगोला शाखेमुळे आणि सांगोला उपसिंच्या योजनेखाली सांगोला तालुका हा शंभर टक्के बागायत होईल अशा प्रकारचं काम आम्ही सुरू केलंय सगळ्यात महत्वाचं राज्यामध्ये हा एकमेव तालुका हा पूर्णतः दुष्काळमुक्त होण्याचं काम आणि याच भाग्य मला मिळणार आहे याचा मला आनंद आहे म्हणजे जयकुमारजींचा प्रचंड इच्छाशक्ती माजी खासदार निंबाळकर साहेबांचा पाठपुरा आणि शहाजी बापूचा त्यासाठी असणारा समर्पित काम काम भावनेमुळे शक्य होणार आहे भरून किती हिशाब करू द्या आज आपलं सरकार महायुती सरकारच्या पद्धतीने काम करत आहे मला आता पत्रकार विचारत होते ते सकाळी जो कोंबडा आवडल्यासारखे माणूस बोलत होतो टी व्हीवर त्यांनी काहीतरी भाष्य केलं की त्या बीडच्या प्रकरणामध्ये त्या खुनामागे आमच्या पक्ष जात तर मी सांगितलं मग की राज्यामध्ये जी मनोरुग्णाची संख्या वाढत चाललेली आहे वेड्याची इस्त बांधव लागतो स्थिती आहे इतके जर करायला लागले राजकीय परिस्थिती करतात हे अतिशय दुर्दैव आहे राज्यामध्ये किती मोठी कामं किती कामं करायची आहेत झपाटा नाही तर झपाटा मान्य मुख्यमंत्री मोदी लाभलेला आहे आणि म्हणून मी म्हटलं बापूर माझं एवढंच चांगलं आहे विरोधकांना काय टिकायचे करू द्या बापू आम्ही आमचं काम करत राहू विरोधकांचा समाचार तुम्ही घ्यायचं काम करा आम्ही आहोत तुमच्या मागे आहोत आणि मला खात्री आहे की या सांगोळा तालुका दुष्कमक्त करण्याकरता आजची जी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना ज्या कारणत होते भूमिपूजन होत आहे त्याला कुठे पैसे कमी पडणार नाही आज साडेआठशे कोटी रुपये खर्च येणार आहे शंभर टक्के पैसे उपलब्ध होतील आणखीन काही पैसे लागले ते आपण आणखीन देऊ परंतु या राज्यातील जी, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आपला नवा आशय निर्माण करायचा आहे दुष्मुक्त महाराष्ट्र करायचा आहे त्यासाठी आमचं महायुती सरकार कटिबद्ध आहे अशा प्रकारची खात्री मी आपल्या सर्वांना देतो मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज युट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या